नमस्कार, माझे नाव डॉक्टर महेंद्र अप्पाराव कोळेकर, पशुधन विकास अधिकारी, विस्तार, पंचायत समिती बार्शी, पशुसंवर्धन विभाग. आज या ठिकाणी कांदलगाव या ठिकाणी आम्ही आहेत. पशुधनाचा आणि पुराचा पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलो. तर बऱ्याच पशुपालकांचे आणि शेतकऱ्यांचे काही मत असतात की नैसर्गिक आपत्तीमध्ये जनावर दगावल्यास त्यासाठी शासनाकडनं काय भरपाई मिळते का, आणि बऱ्याच वेळेस पावसाच्या पाण्याने जनावर मयत झाल्यास त्यासाठी काय नुकसान भरपाई मिळते का, त्याविषयी माहिती सांगण्यासाठी मी या ठिकाणी आहे. तर नैसर्गिक आपत्तीमध्ये कुठले कुठले प्रकार येतात तर ते आपण पाहूयात. तर नैसर्गिक आपत्तीमध्ये वीज पडून मरणे, जनावरांचा मृत्यू होणे, त्याच पद्धतीने पुराच्या पाण्यामध्ये वाहून जनावर जाणे, पुन्हा त्यानंतर बऱ्याच वेळेस पाऊस अतिवृष्टी झाल्यामुळे भिंत किंवा जनावरांचा गोठा अंगावर पडतो तर त्याने मृत्यू होतो. बऱ्याच वेळेस गोट्यामध्ये पाणी शिरतं आणि जनावराला बाहेर न पडता आल्यामुळे मयत होते. अशा प्रकारे जनावरांचा मृत्यू होतो. तर वरील सर्व प्रकारामध्ये जेव्हा जनावरांचा मृत्यू होतो त्यावेळेस शासनाकडनं नुकसान भरपाई दिली जाते. गाय वर्ग, म्हैस वर्ग, दुभती जनावर आहेत ह्यासाठी 37,500 रुपये नुकसान भरपाई दिली जाते. बैल किंवा ओडकामाची जे जनावरे आहेत त्यांना 32,000 रुपये, 32,500 एवढी नुकसान भरपाई दिली जाते. लहान वासरे जे असतील त्यांच्या किमतीप्रमाणे किंवा 20,000 रुपये जास्तीत जास्त हे नुकसान भरपाई दिली जाते. शेळ्या मेंढ्या असतील तर 4,000 रुपये मोठी शेळी आणि 2,000 रुपये बारक्या पिल्लांना एवढे शासनातर्फे नुकसान भरपाई दिली जाते. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे शवविच्छेदन करणे. नैसर्गिक आपत्तीमध्ये जेव्हा त्या ठिकाणी जनावर मृत पावलेले असते तिथले सरकारी डॉक्टर जे आहेत ते शवविच्छेदन करून अहवाल देतात. पण जेव्हा पुराच्या पाण्यात जनावर वाहून जातं तेव्हा शासनाने कमिटी केलेली आहे. शासनाचा GR 2023चा जो नैसर्गिक आपत्तीचा पशुधनाचा नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्यूचा GR आहे त्यामध्ये शासनाने कमिटी केलेली आहे. त्यासाठी तहसीलदार साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांनी एक सध्या परिपत्रक काढलेलं आहे. त्या परिपत्रकाप्रमाणे गावचे तलाठी, पोलीस पाटील, सरपंच आणि कृषी सहाय्यक या सर्वांनी प्रमाणित करून द्यायचं आहे की त्यांचं जनावर वाहून गेलेलं आहे आणि त्याचे डेड बॉडी सध्या उपलब्ध नाही. त्याच्या आधारे पंचनामा करून तिथले सरकारी पशुवैद्यक हे तुम्हाला दाखला देतात, त्या आधारे नुकसान भरपाई मिळाली जाते. सध्या पावसाळ्यामुळे रोगट वातावरण असल्यामुळे इतरही आजार होतात. बऱ्याच वेळेस पशु पावसाच्या पाण्यामध्ये भिजतात आणि त्यांना आजार येतो आणि त्यामध्ये मृत्यू होतो. तर शेतकऱ्यांना वाटतं की ह्यात पण नुकसान भरपाई मिळावी. तर अशा ह्याच्यात शासनाच्या GR प्रमाणे कुठलीही तरतूद नाही. पशुची काळजी घेणे ही शेवटी पशुपालकाची जबाबदारी आहे. तर पावसाचे पाणी हे 4 ते 5 महिने झाले पावसाळा चालू असतो. आपण पावसापासून जनावरांचे रक्षण करणं आपली जबाबदारी असते. त्यामुळे अशा ह्याच्यात कुठलाही नुकसान भरपाई मिळाली जात नाही. त्याच पद्धतीने सर्पदंशामुळेही बऱ्याच वेळेस पावसाळ्यात साप निघतात आणि जनावर मरतात. तर सर्पदंशासाठी कुठलीही शासनातर्फे सध्या तरी अनुदान दिलं जात नाही. त्यामुळे सापापासून वाचवणे ही आपली जबाबदारी आहे. तर त्यामुळे जनावर व्यवस्थित अडचणीच्या ठिकाणी न बांधता आपलं काळजी घेणे आपली जबाबदारी असते. त्यामुळे त्याही मध्ये नुकसान भरपाई मिळाली जात नाही. तर एवढ्या वरील एवढ्या सर्व गोष्टीमध्ये नुकसान भरपाई मिळली जाते. शेतकऱ्यांचा बऱ्याच वेळेस अट्टहास असतो की खोटं किंवा इतर दबाव आणून आपण आपल्याला नुकसान भरपाई मिळावी, अशा कुठल्याही प्रकारे नुकसान भरपाई दिली जात नाही. याचा सर्व पंचनामे, योग्य प्रकारे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि त्यानंतर तलाठी आणि पोलीस पाटील यांचा पंचनामा, ह्या सर्व गोष्टीचा आणि नैसर्गिक हवामानाचा विचार करून नुकसान भरपाई दिली जाते. त्यामुळं खोटं करण्याच्या भानगडीत कोणी पडू नये. त्यामुळं खरंच एखादा पशुपालक ज्याचं जनावराचं नुकसान झालेलं आहे तो सुद्धा वंचित राहू शकतो. याद्वारे मी सर्वांना सूचित आणि विनंती करू इच्छितो की ज्या पशुपालकाचे खरे नुकसान झालेलं आहे त्यांनी नजीकच्या आपल्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क करावा. तसेच आपले गावचे सरपंच, पोलीस पाटील व महसूल यांनाही संपर्क करावा व योग्य पंचनामा करावा. शासन नक्कीच आपल्याला मदत करण्यासाठी सजग आहे. धन्यवाद.